एकशे एक्कावन्न घोरपडींचे गुप्तांग अवैधरित्या विक्रीसाठी नेणाऱ्या दोघांना वन विभागाने सोलापूर रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले आहे.
दिनांक दोन मार्च रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून सोलापूर रेल्वे स्टेशनवर आरोपी घोरपडीचे गुप्तांग विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानुसार सकाळपासून सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली होती. संशयित आरोपी एका चारचाकी गाडीमधून घोरपडीचे गुप्तांग विक्रीसाठी घेऊन आला होता. त्यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ त्याला पकडून ताब्यात घेतले व झडती घेतली असता त्याच्याकडे एकशे एक्कावन्न घोरपडीचे गुप्तांग सापडून आले. विठ्ठल सुग्रीव पाटोळे वय एकोणतीस राहणार पिंपळा तालुका वडणी येथील असून त्याच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर ही कारवाई सोलापूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहित कुमार गांगर्डे, वनपाल रुपेश कांबळे, इरफान काझी, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशैल पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे आदींनी पार पाडली.